शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरेंकडून भाजपला चितपट करण्याचा प्रयत्न. पुण्यातील सर्वात मोठा नेता ठाकरेंच्या गळाला भाजपची पंचायत. पुणेमध्ये मित्रांनो, सर्वात मोठा नेता, जवळजवळ दोन हजार गाड्यांचा ताफा ठाकरेंच्या मातोश्रीवरती, जागाही मिळेना अशी मातोश्रीवरती गर्दी. बघूया काय आहे महत्त्वाची बातमी. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये उद्धव ठाकरेंच्या मातोश्रीवरती दररोज पक्षप्रवेशासाठी रांग लागते. आज पिंपरी चिंचवडचे विरोधी पक्षनेते तसेच भाजपचे शहरी अध्यक्ष श्री रवी लांडगे यांनी आपल्या असंख्य कार्यकर्त्यांसह आणि गाड्यांच्या ताफ्यासह मुंबईत आज मातोश्रीवरती शिवसेनेत प्रवेश केला. त्यांच्या प्रवेशाने पिंपरी चिंचवडसह पुण्यामध्ये उद्धव ठाकरेंना सर्वात मोठं नेतृत्व मिळाल्याची चर्चा आहे. संजय राऊत यांच्यासह शिवसेनेचे बडे नेते यावेळी उपस्थित होते. मातोश्रीवरती जमलेला हा जनसमुदाय सांगत आहे की हा प्रवेश किती मोठा होता. पुण्यामध्ये ठाकरेंची ताकद आता दुप्पट झाली असून आता मात्र या गाड्यांच्या ताफ्यामुळे ठाकरेंचं वजन पुण्यात वाढलं आहे. तेवढंच भाजपला अतिशय अवघड जाईल ती विधानसभा पुण्याची, कारण की पुण्यामधील अशा मोठ्या नेत्यांचा प्रवेश झाल्याने उद्धव ठाकरे सध्या परफॉर्मन्स करण्यासाठी मोठे झाले आहेत. मित्रांनो, हा प्रवेश सांगत आहे की पुण्यामध्ये महायुती बॅकफुटवर, तर उद्धव ठाकरे आता मास्टरस्ट्रोक घेऊन पुढे मैदानात उतरले आहेत. हा प्रवेश ठाकरेंसाठी तेवढाच उत्साहवर्धक आहे. मातोश्रीवरती जल्लोष पाहून तर बघितलं जाते की विधानसभेला रवी लांडगे उभे राहणार. मित्रांनो, आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद.